रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना शेवग्याचं सुकं करणार आहोत. ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत आणि याचं एकदम मस्तपैकी आपण सुकं करणार आहोत ना, सार करणार आहोत, एकदम थोडंसंच करणार आहोत. मग आता कांदा टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेल, <clears throat> मागे आपण शेवग्याचं कालवण केलं होतं, म्हणजे रस्सा केला होता. आता आपण शेवग्याचं थोडंसं सुकं टाईप करणार आहोत. तर आता कांदा भाजून घेऊया आपण पूर्ण. आता सुकं म्हणजे रस्सा अशी भाजी करणार आहोत. तोपर्यंत इकडे आपला भात पण झालेला आहे. भात पण होते, दमायला ठेवले आपण. तव्यावर ठेवतात ना दमायला, तुम्ही ठेवत नसाल पण आमच्याकडे असे ठेवतात. कुकरमध्ये नाही लावला तर तव्यावर ठेवतात. तोपर्यंत आपण इकडे हा रस्सा तयार होतो. कांदा भाजत आलेला आहे. तर यामध्ये आपण आपला लसूण जो चेचून ठेवलेला आहे तो लसूण टाकायचा. आणि त्यानंतर आपले टॅमॅटोच्या आपल्या ह्या सगळ्या बिया काढायच्या आणि टॅमॅटो त्यामध्ये टाकायचे. टॅमॅटो, लसूण, कांदा हे भाजून घ्यायचं. म्हणजे टॅमॅटो लसूण आपला भाजून होते. भाजताना त्याच्यामध्ये आपला लाल मसाला, घाटी स्पेशल मसाला आणि लाल मसाला, शंकेश्वरी मसाला तो टाकायचा. 2 चमचे. पूर्ण भाजून घ्यायचं. तुम्हाला माहिती आहे, शेवग्याची शेंग आणली ना तर आपण घरी कट करून आणि अशा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवली ना तर जास्त दिवस राहते, नाहीतर आपण अशा ठेवल्या तर त्या खराब होऊन जातात. आणि फ्रीझरमध्ये ठेवायच्या. मी पण आता ठेवलेलं होतं आणि ते बाहेर काढलेले. आता ह्यांना आपण साफ करून घेतलेले ह्याच्यामध्ये टाकून घेऊ फोडणीमध्ये.
आता ही आपण थोडीशी तुरीची डाळ घेतली, ती ह्यामध्ये आपण ॲड करायची, त्यामुळे ते घट्टपणा येतो आणि ते सार असतं ते पण छान एकदम आपलं वडा वडा सांबारचं कसं असतं ना, त्याप्रमाणे हे सार होतं. तुरीची डाळ टाकत आहोत आपण थोडीशी. त्याला शिजू देऊया, थोडं पाणी टाकूया आणि शिजू दे. बघा आपली <clears throat> मस्तपैकी शेवगा रस्सा भाजी बनते. आता ही जर जरा शिजायला लागली ना, तर आपल्याला जर शेंगदाणे हवे असतील तर शेंगदाणे अख्खेसुद्धा टाकू शकता किंवा कूटसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. मस्तपैकी ताजे ताज्या शेंगा आहेत ह्या, त्यामुळे पटकन शिजल्या. थोडीशी तुरीची डाळ शिजायची, शिजले की झाले. तोपर्यंत मी आमरस पण केला 2 आंब्याचा. आता माझा आमरस पण रेडी झालेला आहे. तोपर्यंत इकडे भात पण झालेले आहे. आता फक्त आपल्याला चपात्या करायचे. हे मस्त येते. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. मस्त झाले रस्सा भाजी. शेंगा पण मस्त शिजलेल्या आहेत. मस्त की आपला रस्सा भाजी रेडी झालेली आहे. आपण गॅस घालवायचा. बघा आपली मस्तपैकी शेवग्याची रस्सा भाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझा चॅनल बघत राहा आणि अशाच पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही पण भाजी करून खात जा.